आपण या ठिकाणी बघू शकतो सिडकोमध्ये आणि नाशिक महानगरपालिकेतर्फे नाशिक शहरात जे खड्डे झालेले आहेत ती बुजवण्यासाठी सध्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. अगोदर हे जे काम होतं हे बिलकुल अगदी निकृष्ट दर्जाचं होतं, त्यामुळे या अनेक रस्त्यांवर नाशिकमध्ये सर्वत्र खड्डेच खड्डे पसरलेले आहे. त्यानंतर कोट्यावधी रुपये खर्चून बघा ही खड्डे कशी बुजवतात, आपण त्याचं प्रात्यक्षिक बघू. वरून पावसाची रिमझिम चालू आहे आणि या पावसामुळे हे जे डांबर वगैरे ओतल्या जातं आणि जी खडी असते याचा जो मेळ असतो हा बसत नाही आणि पुढे खड्डे खणले की परत मागे पाऊस पडला का खड्डा परत होतो आणि यामुळे महानगरपालिकेचा जो पैसा असतो हा संपूर्ण पाण्यात जातो, खड्ड्यात जातो. आपण हे जे वाहन बघू शकतो यात डांबर आहे आणि पावसात देखील कामं चालू आहेत, भुरभुर आहे. तर अशा रीतीने इथे खड्डे पडलेला जो रस्ता आहे हा अशा प्रकारे खणला जातो आणि पुन्हा या ठिकाणी पॅच दिला जाणार आहे.
पाऊस जर आला तर काम बंद करून देऊ आम्ही. पाऊस नाही करणार.
कारण की डांबर आणि खडी आणि वरून जर का पाऊस आला तर याचा काही उपयोग होत नाही आणि हा सर्व पैसा पूर्ण खड्ड्यात जातो, वाया जातो. गेल्या 10-15 दिवसापासून युद्ध पातळीवर नाशिकमधील जे खड्डे आहेत हे गणेश उत्सवाच्या निमित्ताने आणि लवकरात लवकर नागरिकांना चांगली सोय मिळावी म्हणून, सुखसुविधा मिळाव्यात म्हणून काम महानगरपालिकेतर्फे जोरात चालू आहे. परंतु वरून पाऊसही आहे, त्यामुळे ही खड्डे काही बुजण्याचं जे आहे त्याचे प्रमाण जे आहे ते खूप कमी प्रमाणात आहे.
ऊन पडल्यावर चांगल्या प्रकारे खड्डे पडले जातात. हे पावसामुळे थोडा प्रॉब्लेम येतो. पाऊस जर पडला तर डांबर मारणार नाही, आम्ही खडी टाकून मुरुम टाकतो त्याच्यावर. खड्डे जास्त असल्यामुळे ते करावंच लागणार आहे आता.
नाही, शहरातील हे रस्ते खराब झालेत, यावर्षी जरा जास्तच खराब झालेत, याला कारण काय?
पाऊस जास्त झाला साहेब आणि खड्डे रस्त्याची कामं झालेले नाही ना अजून एवढे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम. जुने रस्ते आहेत ना, खूप वर्षापूर्वीचे रस्ते झालेले आहेत, त्यामुळे रोड खराब होत आहेत. परत MNGLचं झालं, MNGLवाल्याने भरपूर प्रमाणात खड्डे करून ठेवलेले आहेत, लाईनी करून ठेवलेले आहेत, ते अजून भरले गेले नाही ते व्यवस्थित प्रमाणे. MNGLवाल्यांमुळे जास्त प्रॉब्लेम झालेले आहेत त्या रस्त्यांचे.
तर अशा रीतीने ही खड्डे बुजवण्याची प्रक्रिया चालू आहे. वरून पाऊसही चालू आहे. तर हा जो मजुरांचा खर्च असतो, मजुरी असते, यात डांबर टाकल्या जातं आणि खड्डे बुजवले जातात. हा पूर्णपणे पाण्यात चाललेला पैसा आहे महानगरपालिकेचा, कोट्यावधी रुपये. पावसाने उघडीप दिल्यानंतर ही कामे रात्रंदिवस केली गेली पाहिजे आणि त्यानंतरच ही खड्डे बुजवली पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, दिलीप अंबड, सिडको परिसरातून.